उडत्या तबकड्या पाहिल्याचे काहीजण छातीठोकपणे सांगतात, अधूनमधून अशा बातम्याही झळकतात. उडत्या तव्याकडे अस्तित्वाचे निश्चित नाहीच पुरावे, कसे खरे म्हणावे बरे या लोकांचे तेव्हा दावे.
उडत्या तबकड्या दिसल्याचे असावे दोन कारण, शास्त्रीय किंवा स्वतःचा मानसिक दृष्टिकोन. झोपेत मेंदूतील विशिष्ट पेशी अचानक कार्यशील होतात, आपल्यासमोर तऱ्हेतऱ्हेचे आभास निर्माण करतात.
टपोरा शुक्र किंवा ढगांकडून परावर्तित प्रकाश उडत्या तव्याकडे केवळ नैसर्गिक आभास. कृत्रिम उपग्रह, बलून्स, लष्करी विमानांच्या चाचण्या यांनाच समजतो आपण उडत्या तबकड्या.
परग्रहांवरील जीवसृष्टी कितीही असली प्रगत, पृथ्वीला सहज देऊन भेट कशी जाईल परत? पृथ्वीवर पोहोचण्यासाठी कोट्यावधी वर्षे लागतील त्यांना. उडत्या तबकड्या म्हणजे केवळ अद्भुत संकल्पना.